नमस्कार, कुलकर्णी ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल असणार आहे आणि तो तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग बघूया आपण आता आपला व्हिडिओ. मग आता आम्ही कुठे जातोय तर तुम्ही नक्की आमच्यासोबत चला आणि बघा व्हिडिओ पूर्ण. तर चला मैत्रिणींनो, बघा आम्ही आज श्री सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी संस्थान या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्ही तुम्हाला काही इथली पूर्ण डिटेल माहिती देणार आहोत.
महाराज की जय.
तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा आणि आमचा व्हिडिओ नक्की बघा.
आमच्या अमळनेरचे हे प्रसिद्ध देवस्थान मंदिर आहे सखाराम महाराजांचं. ते तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आम्ही दर्शन घेतो, तुम्ही पण दर्शन घ्या.
चला तर मग बघूया आपण.
किती छान मंदिर आहे बघा मैत्रिणी हो तुम्ही. सखाराम महाराजांचं हे प्रसिद्ध अमळनेरचं देवस्थान आहे, ते तुम्ही बघू शकता. आम्ही तुम्हाला संपूर्ण मंदिराची माहिती पण देऊ आणि मंदिराचं दर्शन पण करायला लावू. आम्ही दर्शन
घालतो आहे, तुम्ही पण आमच्यासोबत चला. चला तर आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि मंदिराच्या गाभाऱ्यामधला आम्ही तुम्हाला आता दाखवतोय. तर संत सखाराम महाराज हे अमळनेरचं प्रसिद्ध देवस्थान असल्यामुळे आणि.
आणि इथल्या सगळं प्रति पंढरपूर म्हटलं जाणारं आमचं अमळनेर. तर तुम्ही मधनं बॅकग्राऊंड बघू शकता हे कसं आहे ते. चला तर मग
हे बघा मैत्रिणी, आपण मंदिरात आलेलो आहे आणि संत सखाराम महाराजांच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन झालेलं आहे.
ह्या ताई अगरबत्ती करत आहे. आणि अमळनेर म्हटल्यानंतर आपल्याला लगेच पंढरपूरची आठवण येतेच आणि पंढरपूरला जाण्याचं आपलं जमलं नाही जमलं तरी आपण प्रति पंढरपूर म्हणून अमळनेरला नक्की एकदा व्हिजिट द्या. आणि तुम्ही बघू शकता इथलं वातावरण, इथलं सगळं व्यवस्थित आहे.
मैत्रिणी, संपूर्ण मैत्रिणींनो बघा आपल्या सखाराम महाराजांचं पूर्ण संपूर्ण मंदिर आम्ही तुम्हाला दाखवतो. भाविक पण आलेले आहेत दर्शनाला, आपण आलो तसं ते पण आलेले आहे, त्यांनी पण दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आम्ही तुम्हाला संपूर्ण मंदिर दाखवत आहोत.
आम्ही आज वाडीमध्ये आलेलो आहोत कारण त्याच्या मागचं एकच कारण आहे.
कारण आहे की कालच एकादशी झालेली आहे, त्याच्यामुळे आज आम्ही आजचा व्हिडिओ सखाराम महाराजांचं दर्शन आणि आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन तुम्हाला देत आहे. म्हणून आमचं आज येण्याचं वैशिष्ट्य एकच की आम्ही मंदिरा मंदिरात यायचं कारण की काल एकादशी झाल्यामुळे आज आपण पांडुरंगाचं दर्शन घेत आहोत.
हे बघा तुम्ही इथे दर्शनाला आलेले भाविक सुद्धा बघू शकता. मोठ्या प्रमाणावर खूप प्र गर्दी असते आमच्या वाडी चौकामध्ये आणि आल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतं आणि समाधान झाल्यासारखं होतं. इकडे बघा हे गुरुजी बसलेले आहेत. सकाळची पूजा आटोपलेली आहे आणि सकाळी पूजा झाल्यानंतर इथे सर्व तांबा पितळ्याचे भांडे घासण्यासाठी ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता सर्व काही इथे. आपण आता किचन बघितलेलं आहे आणि इथे आमच्या सर्व मावशी ताई उभ्या आहेत आणि ह्या इथे पूर्वीपासून म्हणजे बरेच वर्ष झाले ह्या सेवा देत आहेत. तर आपण यांच्याशी स्वतः बोलून माहिती विचारू की तुम्ही कधीपासून सेवा देत आहेत आणि काय करत आहात. मावशी, तुमचं नाव काय?
माझं नाव लता वैद्य.
हो का? तुम्ही कधीपासून या सेवेमध्ये आहात?
आम्ही किती दोन वर्ष दोन तीन वर्षापासून येतो.
हो का? काय काम असतं सकाळपासून?
सकाळपासून झाडू, हो, देवाचे भांडे घासायचे.
हो का? खूप छान सेवा करताय तुम्ही मावशी. हां, धन्यवाद. मावशी, तुमचं नाव काय?
हिमलबाई.
हो का? तुम्ही पण कधीपासून आहात इथे?
मला घरी तीस चाळीस वर्ष.
हो का? वा वा, छानच आहे. देवाचं काम करणं म्हणजे पुण्याचं काम करण्यासारखंच असतं, हे तुम्ही बघू शकता मावशींकडे बघून. त्याच्यानंतर ह्या मावशी आहे. मावशी, तुमचं नाव काय?
माझं नाव केवळबाई माझं.
हो का?
हो.
तुम्ही किती वर्षापासून आहात या सेवा?
मला चाळीस वर्ष होऊन गेले.
बापरे, हो का? आणि तुमचं पण काम हेच का सकाळी?
हो, पंचेचाळीस वर्ष.
हा, चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले मला.
अरे वा.
माझं रोजचं काम आहे.
हो.
मी जाणं, भांडे, हे पूस पास सगळं राहतं माझ्याकडे.
हो का? छान छान.
हो, मी सेवा करीन.
तुमची सेवा सर्वांना आवडली म्हणून तुम्ही एवढे
हो का?
हो.
वर्ष इथं आहेत.
ताई, तुमचं नाव?
माझे नाव वैशाली वारुडे.
हो का? तुम्ही पण ह्या सेवेत आहात का?
हा, मी पण या सेवेत.
तुम्हाला किती वर्ष झाली ताई?
सात वर्ष झाले मला.
हो का? वा वा. आजी, तुमचं?
वच्छलाबाई वारुडे.
हो का? तुम्ही पण ह्या सेवेत आहात का?
हा, यांच्या सारखं काम करते.
हो का?
अरे वा.
छान छान.
झाडू.
आणि रोजचा स्वयंपाक किती महिला, किती जणींचा असतो इथं?
दोनशे तीनशे लोकांचा स्वयंपाक राहतो.
रोज सकाळ संध्याकाळ दोघं वेळेस?
संध्याकाळ.
मग स्वयंपाक कोण बघतं?
बाबा.
हो का? अरे वा.
सव्यावर स्वयंपाक राहतो.
पण तुमची सेवा खूपच छान आहे आणि मंदिराचा परिसर बघून खूप समाधान वाटलं मावशी.
रोजचं काम आहे, सकाळी नऊला आलो का संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमचे काम राहतं.
हो.
सहा सात वाजे
हो का?
स- संपूर्ण महिला गावातल्याच आहे का सर्व मावशी? अमळनेरच्याच?
का तुम्ही आपण आता ह्या मावशींना सगळ्यांना माहिती विचारलेली आहे आणि मावशींनी आपल्याला सर्वांबद्दल माहिती सांगितलेली आहे. सकाळी आल्यापासून त्यांचं काम काय असतं, काय करतात आणि ही सेवा करणे म्हणजे एक पुण्याचंच काम असतं आणि याच्या पुढे पण ते सेवा करणार आहेतच, हो की नाही मावशी? हो. तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप मनापासून धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you.
हे बघा, आता ताई निघाल्या बाहेर जाण्यासाठी आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला आम्ही वाळवंटाचं दर्शन दाखवतो. वाळवंट म्हणजे आमच्या नदीतलं, बोरी नदीचं. तुम्हाला आतील मंदिर आम्ही दाखवलं. आता हे गाभाऱ्यातलं म्हणजे बाहेरच्या गाभाऱ्यातलं पूर्ण मंदिर आहे. चला तर आपण आता बोरी नदीच्या साईडला निघालेलो आहोत. हे बघू शकता, इथे पायरी आहे आणि ह्या भागातच आमची सुंदर अशी संत सखाराम महाराज यात्रा भरत असते.
गेल्या महिन्यातच यात्रा झालेली आहे. इथं आहे, ते तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि बघू शकता.
आणि तुम्ही इथला
हे बघा मैत्रिणी हो, आपण ज्या प्रत्येक रूम बघून राहिले समोरच्या, ते काका उभे आहेत. इथं सर्व विद्यार्थी मुलं राहतात. ते पाठशाळेचं शिक्षण घ्यायला आलेले असतात आणि त्यांचे राहण्याचं ठिकाण हे आहे.
बघू शकता इथे सुंदर असं अष्टभुजा माता मंदिर, म्हणजेच आम्ही गंगामाई म्हणतो. पण आता हे काही कारणास्तव दुपार असल्यामुळे मंदिर बंद आहे. तर तुम्ही आता इथूनच दर्शन घ्या. तुम्ही बघू शकता संत सखाराम महाराजांची जेव्हा यात्रा सुरू होते तेव्हा सुंदर असं आपलं रथाचं आगमन होतं. तर हे बघा, आता तुम्हाला पूर्ण दिसत नसेल तर या ठिकाणी रथाचं घर आहे. त्यानंतर संत सखाराम महाराज संस्थान अमळनेर यांची ही बस आहे.
आणि हे कार्यालय आहे आपण
आणि इथे लग्न समारंभ, मौंज असे विविध कार्यक्रम होत असतात. तर हे सुंदर असं कार्यालय इथे त्यांनी स्थापित केलेलं आहे. हे बघा, इथे वेदांत पूजा भांडार म्हणून एक पूजेचं दुकान आहे.
दुकान आहे, तिथं संपूर्ण पूजेचं साहित्य मिळतं. असं हे संत सखाराम महाराजांचं मंदिर आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला व्हिडिओतर्फे दाखवलं सुद्धा आहे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घेतलेलं आहे. चला मैत्रिणी, आम्ही आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवत राहू.
तर चला मग मैत्रिणींनो, आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून काहीतरी शेअर करणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेलच आणि आवडलाच असेल तर व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय.